घ्या चटका. घ्या पेढे. हॅलो कशी?
ए थांब, ए केळेवाले काय असतील केळ?
घे रे! घे घे घे.
हे म्हातारे, अगं किती वेळ झालं तुम्हाला मी पाठीमागून आवाज देतोय थांबा थांबा म्हणून.
हा थांबा.
हा
आता ही काय आंब्याचा दिवस आहे का?
मग
ए अगं काय म्हणाली ग?
आंबा मागायला लागला, आंब्याचा रस गेला, नुसत्या कुयाचा काळ तू का?
तू याचा काय तुका त्यासाठी आलोय का?
मग आता तू काय म्हणला? मी
अगं मी तुम्हाला किती वेळ झालं पाठीमागून थांबा म्हणतोय.
थांबा म्हणतो.
होय.
आज आम्ही बाया माणसं, तू गडी माणूस, तुझी आमची काय ओळख पाळख, काय घेणं देणं
हा हा बर नाही
नाही.
तुझी आई कुठली, तुझा बाप कुठला,
बर
बरोबर.
आईचं माहेर कोण गाव,
हा
हा
तुझ्या बापाचं आडनाव काय,
काय?
बर काढला कुणी?
हा तुला काढला कुणी?
ए अगं,
काढला कुणी?
मग बोलत बोलत काय म्हणते, तुला काढला कोणी?
काढला कुणी?
अगं याला काढला इथले पाच पंचांनी.
पंचायत मागा
ए अगं, रस्ता अडवाय धाडला कुणी?
ही काय भानगड होती बाबा? मी शुद्ध बोलाय जाते पण बेशुद्ध दूध पडतील, त्यातनं काय होतंय, वरले दोन दात पडल्या तेव्हा खाल्ल्या फटीत हवा जाती.
फैट तापून घ्यायची. पण मला सांग, कुठून आलात आणि कुठे निघालात?
तू आम्ही आलो मागच्या गावानं.
मागच्या गावावरून आणि निघालीस कुठं?
हा, पुढच्या गावाला, पाठीमागच्या गावाला, पुढच्या गावाला.
म्हणजे आलीस पाठीमागच्या गावावरून, निघालीस पुढच्या गावला. अगे मग त्या गावाला नाव आहे का नाही?
गावाला गाव नाव असल्याशिवाय गाव आहे का?
हा
काय गाव, काय नाव आहे गाव?
गाव
ए गाव.
अगं आलीस पाठीमागच्या गावावरून, निघालीस पुढच्या गावला.
गबस चेष्टा कर. मागच्या गावाला, पुढच्या गावाला,
अगं मग त्या गावाला नाव आहे का नाही?
गावाला नाव आहे की गाव.
काय गाव? आणि ते गाव कुठं आहे?
जमिनीवर, जमीन आहे पाण्यावर, पाणी आहे तुझ्या आईच्या टपकात.
आणि जमीन आणि पाणी कुठं आहे?
ए मावशी.
अरे बाबा, माळाला गेलं तर पाणी कुठं आहे? जमीन आहे का नाही?
हा हा
माळाला जमीन आहे. आणि एखाद्या वड्या नाल्याला गेलं तर पाणी जमिनीवरून आहे. पाणी दोन्ही ठिकाणी आहे. तुझ्या आम्हाला एवढा आडवं लावायला लागलाय, तू कोण्या गाईचा खोंड?
अगं कुणाचा कोण
खोंड नाही.
हा कोणाचा कोण न बाणाचा चुकला ग माझ्या.
ना? हा
मला सांग, तुम्ही आलाय कुठून आणि निघालाय कुठं?
आलो गोकुळना आणि निघालो मुतायला,
हा मग
अगं मथुरीला
हे मथुरीला, मथुरीला, मथुरीला
म्हणजे गोकुळात आलात आणि मथुरेच्या बाजारला चालला कुणाच्या उपमावरून?
बाजाराला निघालो आमच्या नवऱ्याच्या.
आमच्या नवऱ्याच्या.
मग काय म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या उपमावरून निघालाय.
हा
हा
मग मला सांगा,
काय?
त्यांच्या नावावर
हा
आलात
मागल्या गावात.
आमच्या नवऱ्याचे चरण आम्ही बाजारला निघालो.
अगं तुमच्या नवऱ्याचा नवरा या ठिकाणी उभा आहे, तुम्ही मला विचारलं का?
हा ए आबग्या तोंडाच्या तोंड फोडून हातात देईन तुझ्या.
काय म्हणतोय ग मावशी ही? त्याला कळतंय का?
का काय झालं?
हा आमच्या नवऱ्याचा नवरा, नवऱ्याचा नवरा म्हणजे
काय? हो, नवऱ्याचा नवरा.
ए मावशी तुला कळत नाही काय ग?
नवऱ्याचा नवरा तरी मी म्हणते
काय
काय ग?
मला रात्री डबल वज का लागत होत?
ए ए
डबल वजन का लागत होत?
तो काय त्याच्या खांद्यावर बसला होता का? मग नवऱ्याचा नवरा, नवऱ्याला कुठे नवरा असतो का बाबा?
अगं डबल नवरा झाला.
हा नवरा म्हणजे
बाबा.
हा बर, मला सांग,
हा हा नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण?
अगं ज्यांनी तुम्हाला केलं तो मी.
हा
हा
काय म्हणायला लागलाय ग? ह्याला काय कळत का नाही? काय पण बोलायला लागला ग मावशी?
तू वाट सोडायला लागला बर का, आई शपथ लुगड्यात गुंडाळून हाणीन तुला.
कशाची वाट सोडली?
हा कोणाला केलं?
केलं म्हणजे काय?
अगं तुम्हाला सर्वांना केलं मी.
अरे बाबा इतरण्या ताट्या पुऱ्यान केलं का तुम्ही?
अगं सर्वांना विचार केलाय त्यांना.
कुणाला? ए तुम्हाला कुणाला केलंय का काय?
तिला तर पहिले केलंय, तिला सुद्धा केलंय, तिला सुद्धा केलंय, हा तिला सुद्धा.
हिला हिला आणि मला?
अगं तुला तर दोन वेळा केले,
हा मला दोनदा.
तुला दोन वेळा केले,
अगो बाया बाया तरी दोनदा तवा मी झोपत असेल.
दोनदा. झोपत असेल.
सगळ्याला केलं, सगळ्याला केलं बाबा.
हा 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 हा.
अगं बरोबर आहे. तू तुझ्या आईला केलं का?
हा
अगं आईला सुद्धा निर्माण मीच केले.
हा निर्माण बोल की मग.
निर्माण,
निर्माण मान की दे बाबा.
हा निर्माण केलं. मराठी भाषा मराठी भाषेला अर्थ लावावा असा लागतो, म्हणजे निर्माण केलं.
हा निर्माण केलं.
असा तू कोण कोण?
मी कोण म्हणजे मला तुम्ही ओळखलेले नाही.
ज्या हे छाछा छाछा
ज्या मला सांगा, गोकुळचा राजा कोण?
गोकुळचा राजा नंद.
नंद राजा.
हा दोन.
आणि त्या नंद राजाला मुलं किती? दोन. आणि मग त्या दोन मुलांची नावं काय मला सांग.
आता एवढं मला माहित नाही का मी उगाच उगाच गोकुळात वागते काय?
काय?
गोकुळचा राजा नंद, नंदाला मुलं दोन आणि त्यांची नावं माहित नाही तुझी.
नंद दोन. काय नाव आहे?
त्यांच्या आई वडिलांनी त्यांना जन्म दिला पण स्वतः सांभाळ म्या केला आणि त्यांची नावं मला माहित नाही, मलाच माहित आहे की
बर बर. काय नाव आहे? काय?
कर्ण्यन बापिया.
ज्ञानबाप्या.
ए अगं ती कशाला
अगं तशी नावं नाही, नावं नीट सांग.
हा बळीरामाने श्रीकृष्ण परमात्मा.
तो श्रीकृष्ण परमात्मा देव ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहता, त्याच्यावरती तुम्ही जीवापाड असं प्रेम करता, तोच मी श्रीकृष्ण परमात्मा देव आज तुझ्या समोर उभा आहे.
हा
देव?
यो म्हणून तुला इकडे पटांगणात टाकलाय गावाच्या बाहेर.
हा देव. अगं देव आहे मी.
देव
हा देव.
ए अगं
तुझ्या आईची शपथ घेऊन सांग तुला देव म्हणायचं का ना?
का?
पण या दोन दिवसात तू आंघोळ केलीस का?
अगे सकाळी मोटर चालू करून दिली होती तर.
हा वय वय पोरग शाळा जात नव्हतं, फोन आला.
बरोबर आहे. देव कुठल्या अवतारात येईल कुठल्या अवतारात जाईल ही माणसाला सांगता येत नाही.
ए मावशी, आपण काय कोणत्या मनात देव बघितला नाही काय?
हा बघितला बघितला.
आ त्या देवाला आणि या देवाला जमीन आसमानाचा फरक आहे.
हा
कसं काय?
हे बाबा तिकडे
फरक आहे.
काय काय?
पुरीला संशय आलाय. काल कुंजवनात पुरीने श्रीकृष्ण पाहिला, त्या कृष्णाला आणि तुला जमीन आसमानचा फरक.
हा तो कसा काय?
ए पुरी हो, ह्याला अलंकार सांगा.
आ ती देव कसा होता?
हा कसा?
कसा अंग वक्री करदरी पावा,
अंग बकरी करी तरी पावा, गोप हरी तोच जपावा,
कोप हरी तोच जपावा,
बाबर
डोळा कान गाल डावा,
डोळा कान गाल डावा,
तोच माझ्या हृदयात ठसावा.
हृदयात ठसा,
वा
हा कुठं ठसावा ग?
हा माझ्या बिस्तऱ्यात घुसावा.
बिस्ताऱ्यात घुसावा कशाला ग?
थंडी गारठ्याच दात चावत्यात म्हणून शिरपीत इकडे
नाही देव. हॅलो.
हृदयात ठसावा.
हा आणखी देव कसा होता?
हा
सावळ्या रंगाचा.
हा कावळ्यावानी रंगाचा,
अग सावळ्या रंगाचा,
सावळ्या सावळ्या
हा सावळ्या रंगाचा, सावळ्या रंगाचा, विटेवरी उभा, कटीवरी हात, पायात पादन.
विटेवरी उभा, कटेवरी हात, पायी पद्म. मावशी कृष्णाच्या पायात पद्म होते हाय का नाही?
हा होते होते. हा त्या कृष्णाच्या पायात पद्म होते.
ह्याच्या पायात हाय का बघ बरं.
हा.
ए बाबा, त्या कृष्णाच्या पायात पद्म होती, तुझ्या पायात पद्म आहेत का?
आहेत की.
थांब मला बघू दे.
बघ बर.
ए, इथं पद्म असतेत काय? खाली पायात पायात.
हायते की हायते की मुताचं वगाळ आहे.
काय ग?
अगे ते नाही, भक्तांनी पाणी टाकलेलं आहे.
हा, पायी पद्म.
पायी पद्मा मुखी रत्न
मुखी रत्न,
बिंबी हिरा.
बोंबील हिरवा,
ए भाजून खातीस का? अग
बिंबी हिरा, बिंबी हिरा.
बेंबीर
हा, श्री मुंगूस.
श्री मुंगूट.
मुंगूस नाही, मुकुट.
अग मुंगूस नवा मुंगूट.
ट ट ए ट ट तुला येतो का ग?
ट
हा येतो की.
ट ट सांग मग.
ट ट फपई जा.
पपई कशाला रे, इथं खातो का उन्हाळी?
तू नुसतं पपयाच खायच्या कामाचे.
काय मला तर माहित, मी शाळेच्या मागे.
श्री मुकुट ट ट टरबुजाचा.
हा,
आणि ती हातात सप्तसुराची बासरी.
मुरली,
अग
मुरली मुरली मु मुरली म्हणायचं.
त्या कृष्णाची मुरली. आणि काय ती कृष्णाची मुरली होती, आणि त्या कृष्णाचा बासरीचा आवाज काय होता?
किती माहित? हा
कसा होता?
ती सत्ययुगातली बासरी होती, हाय का नाही?
हा कशी वाटली?
सत्ययुगातली बासरी म्हणजे सात भोकाची होती, आणि कलियुगातली बासरी आहे ना हिची एकच भोकाची आहे.
आणि ह्याची? हा ए अगं काय बोलती?
हा,
त्या कृष्णाच्या बासरीचा आवाज ऐकायला यमुना नदी क्षणभर थांबली होती.
बर,
बर.
ह्याच्या जर बासरीचा आवाज आला ना, अगो बया बया बया, ह्याच्या बासरीचा आवाज येतो कसा?
हा कसा?
कसा येतो?
ढम भुस.
ती बासरी आहे होय
ह्याच्या बासरीचा आधी आवाज येतो, मागणं वास येतो.
ए राहू दे बाया, काय करायला लागली या?
ए
ए बाबा, तू देव आहे ना, आम्हाला काहीतरी तुझी थोडक्यात ओळख सांग, नंतर आम्ही तुला ओळखू देव म्हणून.
हा ठीक आहे. म्हणजे ओळख सांगितल्याशिवाय तुम्हाला पटणार नाही की मी श्रीकृष्ण देव आहे ते.
ओळखत येत ना.
आहे. वसुदेवं सुतं देवं कंसाच्या नुर्मर्दनं देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु. कुंजवनी हरी चारितो धेनु नाचते गोपाल हरी वाजवी तो वेणू. ऐका ग गवळणी.
हरी बोला पुंडली वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, आदिनाथ महाराज की, साईनाथ महाराज की. दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, दाजीबाच्या वाड्यात गडबड. माडीवरच्या मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली.
बा
कशासाठी आली आली ग भागाबाई, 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 आली आली ग भागाबाई.
कशासाठी? मी अगं माझी ओळख सांगतोय, तू काय करायलीस?
मला वाटलं तू कीर्तन सांगायला लागलाय तेव्हा मी भारूड धरला होता.
नाही नाही नाही, मी माझी तुला ओळख सांगतोय.
दिवा.